तुला मी साड्या कशाला दिल्या होत्या?
पिको फॉल करायला.
मग झाले का पिको फॉल?
कुठं फिरतोय तू?
मग त्यांना ते विचारत होतो मी.
हा
हे आता आपली क्वार्टर इन क्वार्टर.
ऐ, संत्या, इकडे. ते गावात जायचं होतं,
गावात काय जायचं होतं?
ते साड्या पिको फॉल करून आणायच्या.
साड्या ते पिको फॉल करायच्या.
हा हा, 4 साड्या आहेत.
पूजी करतील भारी. असू द्या किती पण पूजीला येतात लय मोठ्या. घ्या पूजी तिच्या माहेरला शिकलेली ती पूजी, काय साधी काय, लय भारी शिलाई मशीन करते ती.
पूजा केव्हा शिकली? मी तर कधी पाहिलं नाही बाबा.
मग आता बघा ना तुमच्या साड्या आणि तुम्ही दाखवा इकडे.
अरे नको बाबा, तू इकून येशील कुठं?
मी काय लिहून नाही, राहून द्या जाऊन द्या, तुम्हीच जा.
नाही नाही, पैसे किती घेईन ती?
पैसे मला नाही माहिती, विचारून सांग तुमच्याकडे किती पैसे.
दरी आहे आणि 100 रुपये ऍडव्हान्स दे.
हा
हा हा, आणि कधी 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 देईन ते पण विचारून ये.
बर बर देतो ॲडव्हान्स. हा कधी कधी पाहिजे तुम्हाला कधी? हा लगेच आलो मी घेऊन येतो येताना संध्याकाळी.
संध्याकाळपर्यंत किंवा. आणि ऐक, ते साड्या ठेवून इकडे ये, परत काम करायची तर तिथंच बसशील.
हा मग काम करायचे ना, आलो लगेच लगेच आलो मी 2 मिनिट.
पण 4 तास झाला तुझोय.
टिपट बघा ना कसला भारी धुतला मी, तुम्ही बघितला का इतका साप कधी जिंदगीत? आलो मी 5 मिनिटात आलो, थांबा.
कुणी दिसत नाही ना. आहो, कोण गड्या आवाज आहे ना? चंदाबाई. अगं बाया,
बोल ना ग पूजा.
अहो म्हटलं आमचे हे कुठे?
काय
अहो ते म्हटलं काम कसं चाललंय कसं नाही, पाहुणे यावा जरा.
तू साड्या आणल्या का माझ्या?
तुमच्या कायच्या साड्या?
तू पिको फॉल करते ना साड्यांना?
कोण म्हणलं? मी का पिको बोलले ते?
संत्या बोलला. मी म्हणलं अरे तेवढ्या साड्या टाकून ये गावात. ते म्हणला काय गरज आहे, पूजी एक नंबर करती, पूजा सारखी शिलाई मशीन कुणी चालवत नाही ना, असं तसं मोठ्या मोठ्या गप्पा मारून माझ्या 4 साड्या घेऊन गेला आता 3 तासापूर्वी. तो म्हणला साड्या घेऊनच येतो मी परत, आणि 100 रुपये पण दिले त्याच्याकडं.
हा का? अगो बाई, मग कुठे गेले गाडी ये?
म्हणजे परत तार पडलं कुठेतरी आड्यावर जाऊन प्यायला.
तसंच असणार काहीतरी.
आता साड्याचं काय केलं असं यांनी?
आता मला काय माहिती बाई, तुम्ही कशाला देतो, तुम्हाला माहिती ना ते कसे आहे.
हा पिऊन कुठे नाही बसावं तिथं त्यांनी.
बरं जाऊ दे, चला आपण बघू त्यांना कुठे गेले, नाही तर तुमच्या साड्या आहे ते जाईन.
दरवाजा लावून आले. थांब ना,
बरं लावा पटकन. भैया माणसाला पाहिलं आले इथं आणि कुठे गेला आणि कुठं नाही काय माहिती.
चांगलं काम द्यावं म्हणते, पण तुझा नवरा आहे ना एक कामाच्या ऐवजी 10 काम वाढितो बाई अजून. चल
अहो पण तुम्ही उभं राहून काम करून घ्यायचं तर.
आता मी त्याच्या मागं मागं फिरू काय सगळीकडे? तुला आहे ना तुझ्या नवऱ्याकडे लक्ष देता येत नाही.
आता मी आबा
<laughs> दोघी जणी कुठे?
बरं झालं तुम्ही भेटले. अहो ये,
काय झालं?
तुझ्या लेकाचं कौतुक.
अहो मी त्यांना दुपारी पाहिले गेले यांचे दहा का नाही म्हणलं बघून यावा कसं काम करताय कसं काही नाही.
काय काय झालं? हा
त्यांनी यांचे 4 साड्या घेतले आणि गेले कुठे घेऊन काय माहिती.
मला म्हणलं पूजा लय भारी. मी म्हणलं माझ्या एवढ्या 4 साड्या गावात टाकून ये पिको फॉलला.
हा हा
मला म्हणलं पूजा लय भारी करती, पूजासारखं मिशन काम कुणी करीत नाही, असं तसं मोठ्या मोठ्या गप्पा मारून 4 साड्या घेऊन गेला.
हा.
आणि मी त्याला 100 रुपये दिले. म्हणलं पूजाला ऍडव्हान्स दे 100 रुपये. 3 तास होऊन गेले.
आईला, आता कुठं गेला असेल हे? हिला कुठं कधी येतं पिको फॉल काय? ते बघावं लागेल आता त्याला कुठे येते.
मी त्याला म्हणलं पण चला पटकन, काय
हा चल लवकर,
चला
करत असेल तिकडं.
चल लवकर.
बरं बघू.
तुम्हाला पण माहित नाही का त्याच्याकडे ते गोष्टी देत जाऊ नका बघा.
यांनी एक नको नको आणली.
राम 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 राम.
राम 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 राम.
तुम्ही साड्या घेतली तुम्हाला साड्या?
साड्या काय करायचं बाबा?
अहो नव्या साड्या काय करायचे म्हणजे?
आज नव्या जरी असल्या तर काय करू? का नेसू का मी?
तुम्हाला लाग, तुम्ही नका नेसू पण सुनाला घ्या ना तुमच्या.
नका बाबा.
अहो नव्या साड्यात बघा ना, नव्या कोऱ्या खात हे बघा.
नका नका नका.
अहो तुम्ही तुमच्यासाठी एकदम स्वस्त लावल्यात मी.
अरे तो फुकट बी नका मला.
अहो, काय बाबा फुकट नगर जाऊन द्या मग.
हा हा, जाऊन दे.
मग मी 50च्या दोन
अरे तू तीन देतील, पण मला काय करायचं साड्या?
नका ना तुम्हाला जाऊन द्या, मी बघतो दुसरं कोणतरी.
नव्या नव्या साड्या.
साड्या घ्यायच्या का तुम्हाला साड्या?
नाही बाबा.
अहो लय भारी साड्याच घ्या.
नाही ग, नाही भारी असत नाही तर हलके असत नाही आम्हाला.
अहो दोनच राहिल्यात, लय मोठे आणल्या तुम्ही, दोन राहिल्यात फक्त.
अरे बाबा, नग.
आज अहो लय भारी आजी फक्त 20-20 रुपये त्या जाऊन द्या तिकडे तुमच्यासाठी 20-20 रुपये देऊन.
ए, मुसकाड्या,
काय झालं मारलं का मग?
काय हे? हा?
काय म्हणजे
कशाला तुला मी साड्या कशाला दिल्या होत्या?
त्यांच्या साड्या घेऊन आलास का तू?
पिको फॉल करायला.
मग झाले का पिको फॉल?
कुठं हिंडतोय तू?
मग त्यांना ते विचारत होतो मी आजींना, म्हणजे तुम्ही पिको फॉल करतात का पूजीला नव्हते माहितीच नाही लक्ष.
हा, अरे पण त्या किती वाट बघायला ते घे इकडे साड्या. हा धर तुमच्या साड्या.
घे तुमच्या साड्या, मला काय करायचं तुमच्या साड्या?
हा, अरे पण ते वाट बघतात ना त्यांना हे.
अरे कुणाला
मला काय
एकच साडी राहिली, तीन साड्या कुठे आहेत?
दोन त्याच्यात दोन नीट बघा.
अरे एकच साडी,
बाकीच्या कुठे आहेत?
आता पडल्या कुठतरी मला माहितीच नाही त्या.
अरे तू बघ त्या कशा माझ्या साडीचे हाल केले म्हणून नवीन साड्या पिको फॉलला काढल्या. मला एक आला अरे साधं त्याचं घडी पण नाही मोडलेली.
अरे तुला एवढी चांगली नोकरी दिली, अरे तू त्यांच्या साड्या विकलास का काय तू?
मी काम करीत होतो त्या कुठं पडल्या मला माहित नाही.
100 रुपये कुठे?
100 कुठे ते?
100 रुपये मी ते दुसऱ्या साड्याच्या पिको फॉल दिले.
कुठं
कोणत्या?
कोणते तुम्ही 100 रुपये, तुमचे 100 रुपये का?
मग
थांबा मी घेऊन आलो 100 रुपये. थांबा बघा तुमचं तुम्ही, मी आलो.
संत्या इकडे बघितलं कशाला कामाला ठेवू बरं?
काय करावं बाबा? नाही आता तुमचं बरोबर
हे असं झालंय घर जाळून कोळशाचा धंदा.
ते आहे खरं, पण काय करावं आता, मला तर काय कळूनच गेले बघा.
तुझा संसार नीट हो आणि तुमचा पोरग सुधरा म्हणून मी एवढं, मला काय घेणं देणं नाही तुमच्या पोराचं.
आता काय,
आता काय करूया साड्याचं? दरवेळेस मी माफ करू का?
आता काय बोलू मी तरी. चंदाबाई, पोरग असं ना आलाय काय हो?
मागच्या वेळेस त्या साडीच्या वेळेस असं केलं, 10,000 रुपये फुकटचे गेले माझे. का दरवेळेस माझ्या इथं काय झाडाचं पैशाला काय आपले पैसे झाडाला उगतात काय?
आता
नोकरदार असतात झाडतात.
नाही तर काय बघा, त्या आजी हसायला लागल्या.
बघितलं का?
आता काय करावं, आमच्या संत्याने पार हे करून टाकले.
मला माझ्या साड्या पाहिजेत,
जाऊ
देईन ना मग नंतर बघून.
नंतर नाही, मला आत्ता पाहिजे.
आत्ता पाहिजे तर
आबा तो द्यायचे का ना तुम्हाला?
कितीच्या होत्या?
1,500च्या होत्या.
काय बाबा काय करावं. चला बीडला चला माझ्याबरोबर, घेऊन देतो तुम्हाला साड्या.
चला.